घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. मोहोळ तालुक्यातील पेनूर येथे आमदार प्रणिती शिंदे आपल्या दारी कार्यक्रमाअंतर्गत गावभेट दौऱ्यासाठी आल्या होत्या. दरम्यान मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घालून गावात राजकीय नेत्यांना बंदी असल्याचे सांगितले. यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा आंदोलकांबरोबर दिल्या. मात्र त्याचबरोबर तुम्ही फडणवीसांना का आवडत नाही असा सवालही आंदोलकांना केला. तसेच पेनूर गावांसाठी शिवसेना जिल्हाध्यक्ष चरणराज चौरे यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून सुमारे 18 कोटींची विकास कामे मंजूर करण्यात आली आणि त्याचा फलक मुख्य चौकात लावला होता. आमदार प्रणिती शिंदे यांना मराठा आंदोलकांनी रोखल्यानंतर आपला राग या फलकावर व्यक्त करून मराठा आंदोलकांना तो फलक काढण्यास सांगितले. यावर मराठा आंदोलकांनी व काही शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली असून गावात राजकीय नेत्यांना बंदी आहे, विकास कामांना नाही, त्यामुळे विकास कामाच्या फलकावर राग काढणे योग्य नाही अशा प्रतिक्रिया दिल्या.
मराठा मराठा, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
हेच आवाज तुम्ही विधानसभेत उठवला असता.
अहो, आम्ही उठवला सगळे.
अहो मॅडम, तुम्ही यासाठी स्थापन केला आवाज एकानं उठवला नाही तिथं.
विधानसभेत बोलून उपयोग नाही, कारण का ते निगरगट्ट लोक आहेत, कोणासमोर बोलणार? पण हा बोर्ड का नाही खाली काढला मला सांगा.
ते तर मेन विलन आहे एकनाथ शिंदे. त्याच्या पक्षाच्या बाहेर का नाही जातात?
मॅडम, त्याचं उद्घाटन नाही करू दिलं, उद्घाटन नाही करू दिलं.
पक्षाच्या बाहेर का नाही जातात? पक्षाच्या बाहेर का नाही त्यांना बंदी करत? असं नाही, असं नाही. देवेंद्र फडणवीसला का नाही तुम्ही बंदी? बोर्ड काढा, बोर्ड काढा, मी सांगते. बोर्ड काढा. काढा बोर्ड. असं नाही चालत, असं नाही, तू तोंडी नाही. बोर्ड काढा, बोर्ड काढा.
ए, ते बोर्ड काढा, चला चला, ए, चला साईडला. थांबा, त्यांना त्रास देऊ नका, थांबा, साईड नाही येते काढायला.
काय करणार? ते काढतील ना मनोज दादा, त्यांना काढू दे. बोर्ड हे पण बंद आहे ना. फक्त जरांगे पाटील, फक्त जरांगे पाटील साहेबांचाच बॅनर लागलं पाहिजे, दुसरा कोणाचा नाही. काढा मग.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भवानी जय शिवाजी. एक मराठा लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, बापाचं.
नाही कोणाच्या
आरक्षण आमच्या हक्काचं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.